समस्त कदम पाटील व पौळ पाटील परिवाराचे आपणास सस्नेह निमंत्रण. चिरंजीवी सौभाग्य सकल कांक्षिणी हर्षदा कैलासवासी विलासराव साहेबराव कदम पाटील यांची सुकन्या व श्री गजानन नामदेवराव कदम पाटील यांची बहीण, राहणार बोर्डी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी व तसेच चिरंजीव सुशांत श्री सोनेराव माणिकराव पौळ पाटील यांचे ज्येष्ठ चिरंजीव, राहणार खंडाळी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर यांचा विवाह बंधनाचा सोहळा सोमवार दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 12 वाजून 34 मिनिटे या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. विवाहस्थळ श्री हरी मंगल कार्यालय, जिंतूर रोड, परभणी. स्वागतेच्छुक श्री बबलू भैया उत्तमराव कराळे पाटील पिंगळीकर. निमंत्रक समस्त कदम पाटील परिवार बोर्डीकर.
कस्तुरीचं रान तू, पाघुळल्या जीवाचं गभान तू.